माडग्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथील new English school and junior कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे जत तालुका मैदानी क्रीडा स्पर्धेत यश. माडग्याळ ता.जत येथील new English school and junior कॉलेजच्या जत तालुकास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेमध्ये यश संपादन झालेले आहे. एकोणीस वर्षे वयोगट मुले मुली सुनील धुंडराम खोत शंभर मीटर धावणे प्रथम क्रमांक जिल्ह्यासाठी निवड झाली. कुमारी सुमय्या हुसेन मुल्ला गोळाफेक द्वितीय क्रमांक जिल्ह्यासाठी निवड. सतरा वर्षे वयोगट मुले मुली हिमेश कुमार राम नलवडे भालाफेक प्रथम क्रमांक जिल्ह्यासाठी निवड. साहिल राजेंद्र माळी गोळाफेक प्रथम क्रमांक जिल्ह्यासाठी निवड. युवराज धर्मण्णा चव्हाण गोळाफेक तृतीय क्रमांक. पांडुरंग रावसाहेब वगैरे चारशे मीटर धावणे प्रथम क्रमांक जिल्ह्यासाठी निवड. पांडुरंग रावसाहेब वगैरे आठशे मीटर धावण्यासाठी द्वितीय जिल्ह्यासाठी खास करून निवड. कुमारी तेजस्विनी कृष्णा चव्हाण चारशे मीटर धावणे द्वितीय जिल्ह्यासाठी निवड. चौदा वर्षे मुले मुली रेहान फिरोज इनामदार थाळीफेक प्रथम क्रमांक जिल्ह्यासाठी निवड. बजरंग विष्णू चव्हाण थाळीफेक द्वितीय क्रमांक जिल्ह्यासाठी निवड. बजरंग विष्णू चव्हाण चारशे मीटर धावणे प्रथम क्रमांक जिल्ह्यासाठी निवड. बजरंग विष्णू चव्हाण सहाशे मीटर धावणे द्वितीय जिल्ह्यासाठी निवड. कुमारी स्नेह स्नेहा जक्काप्पा हक्के चारशे मीटर धावणे तृतीय. कुमारी संजीवनी महादेव कोरे दोनशे मीटर धावणे चौथा क्रमांक असे यावेळी क्रमांक मिळाले असून सर्व विद्यार्थ्यांचे माडग्याळ व परिसरातून विशेष अभिनंदन होताना दिसत आहे.
आवाज कुणाचा? जिंकून जिंकून जिंकणार कोण? जिंकून जिंकून जिंकणार कोण?
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.